कांग्रेस महाविकासाड़ी की प्रतिनिधि उपस्थित थे आने वाले समय में महाराष्ट्र में सोलह तारीख को हम तीनों पार्टियों का एक जगह एक बड़ा अधिवेशन कर रहे हैं, तो हैं। तो उसके बाद में रीजन वाइज हम जाने वाले हैं कॉमन मिनिमम प्रोग्राम की भी, भी हमारे इसमें चर्चा हुई है ये सब बातें सीट शेयरिंग के बातों में भी कॉमन इसमें चर्चा जनरली अभी पहली तो हमने शुरुआत तो कर ली है, तो इसमें है। अच्छी तरीके से हुई है और जल्द ही जल्द हमारा को अगस्त कांग्रेस सोलह अगस्त

महाविकास आघाडीचा मेळावा सोळा तारखेला मुंबईमध्ये शहर खासमध्ये होतोय राज्यातले महाविकास आघाडीच्या पक्षाची जिल्हा आणि उपस्थिती पदाधिकाऱ्यांना मेळावा निवडणुक केलेला आहे महिला आणि सुरुवात महाविकास आघाडीच्या प्रचाराची डेट प्राथमिक स्तरावर हा मेळावा होतोय असेच मेळावेनंतर

असं वाटतं या युज स्वागत आहे परंतु हेच लोक विशेषतः भारतीय जनता पार्टीचे आणि शिंदे गटाचे लोक अल्पसंख्याक विषयी वेगवेगळ्या भूमिका ठेवतात आत्ताच्या घडीला अल्पसंख्याक कोणताही ना निधी नाही मौलाना आधार आर्थिक महामंडळ असेल अन्य मंडळ असेल याला कोणताही निधी नाहीये फक्त बजेटमध्ये घोषणा झालेल्या आहे आणि आता ही त्यांनी घोषणा केली आता मुस्लिमांसाठी करायला यांना कळवळा मुस्लिमांचा केलेला आहे कारण हे सगळे मुस्लिम मतदान महाविकास आघाडीबरोबर मोठ्या प्रमाणात उभे राहिल्यामुळं आता हे केलेलं असावं परंतु मला असं वाटतं या सरकारची नियत तरी नाही आहे आणि म्हणून हे मंडळ कागदोपत्रीच राहू नये अशा प्रकारचे कारण जे मंडळ आता आहेत त्याला सुद्धा योग्य सुविधा मिळत नाही योग्य सवलती मिळत नाही मागच्या चार पाच वर्ष मागच्या दोन तीन वर्षापासून वर्षा सातत्यानं घोषणा केल्या जातात वेगळ्या पद्धतीनं सारखी असो पार्टी असो महाज्योती असो या सगळ्या मंडळाच्या त्याच्या बाबतीत सुद्धा अजून जनता विद्यार्थी समाधानी नाही आता हे नवीन मंडळ करत असताना पाहू आपण अल्पसंख्याक काळात सुद्धा न्याय हे सरकार देऊ शकतो पहिली गोष्ट ते ही योजना म्हणजे सर्व कोणतरी चांगलं मत व्यक्त केलं यांना झाली लोकसभेमध्ये मताची गड केली म्हणून आता यांना दिसते बहिणी लाडकी स्थिती आहे आताच्या ज्यावेळेस खऱ्या अर्थानं आज या राज्याचा अर्थसंकल्प जर बघितला तर राज्याच्या तिजोरीतला खडखडाट हे सात लाख अठ्ठ्याऐंशी हजार कोटी रुपयाचं कर्ज असताना ही योजना व्हावी न व्हावी असं आमचं बळीच म्हणणं बाकीचे विकास कामावरचे पैसे जर याच्यात टाळत असाल तर मला असं वाटतं की महाराष्ट्राला विकासापासून सुद्धा अपघात दूर ठरता येणार मला असं वाटतं आजच्या याच्यावर आपण बोलावं ही महाविकास आघाडीची आमची एकत्रित बैठक झालेली आहे त्याच्या सगळ्या विषयावर सगोबाग चर्चा झालेली आहे परंतु आवडेट्टीवार साहेबांनी सगळं सांगितलेलं आहे एवढं <णाँगा>